आई वडिलांसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे एकाच वर्षात दोन मुलीने I I T आणि एक एमबीबीएस असे आपले पास करून आपले आई वडील आणि परिवाराचे नाव रोशन केलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कसा संघर्ष होता यांना मोठं करण्यात आणि शिक्षण घेण्यात बाबतीत?
नमस्कार. अ, सर्वप्रथम संत सुरेश बाबा संस्थान फुबगाव यांच्या पावन स्थळावरती आज आम्हाला आपल्या सर्वांच्या समोर आपल्या चॅनलच्या माध्यमातून येण्याची संधी मिळत आहे, त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. या माझ्या दोन मुली आहेत. आम्ही अ, माझ्या मावशीचं गाव आहे फुबगाव आणि शिवनी माझ्या मामांचं गाव आहे, माझी सासरवाडी आहे. माझं पूर्ण शिक्षण शिवनीला झालं. मला ह्या दोन मुली आहेत आणि आपण मनावर घेतलं तर मुलींना सुद्धा मुलांप्रमाणे चांगल्या संधी अ, उपलब्ध होऊ शकतात. मराठी मीडियमला शिकून अ, नंतरच्या काळात मेडिकलला जायचं स्वप्न मोठ्या आमच्या वेदांतीनं पाहिलं आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोल्यामधून तिनं चांगल्या गुणांनी याच वर्षी एम बी बी एसची पदवी प्राप्त केली. आणि या सगळ्या प्रवासामध्ये पालक म्हणून खूप अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी आहे. आणि या परिसरातला जो वारसा आहे, फुबगावला संत सुरेश बाबांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली ही भूमी आहे. शिवनीला लालबहादूर शास्त्री विद्यालयात आमचे आमच्यावरती ते संस्कार आहेत आणि तोच वारसा पुढे मुलींनी चालवला आहे. दुसरी माझी मुलगी अवंती आहे, ही यावर्षी बारावी पास झाली आणि बारावी नंतर तिनं जगातली अत्यंत कठीण समजली जाणारी जे डबल ई ॲडव्हान्स नावाची एक्झाम ती क्वालिफाय केली आणि आत्ता तिला I I T दिल्लीला सिव्हिल ब्रांचला प्रवेश मिळालेला आहे. हे अत्यंत अभिमानाची गोष्ट योगायोगाने यासाठी की एकाच वर्षी वेदांतीची एम बी बी एसची डिग्री पूर्ण झाली आणि अवंतीला I I टीला प्रवेश मिळाला आहे. त्यामुळे आम्ही अत्यंत हा आनंद आपल्या सर्वांसोबत शेअर करण्यासाठी आम्ही आज खास करून फुबगावला सुरेश बाबांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो आहे.
काय सांगाल ताई, कसा संघर्ष होता तुमचा?
संघर्ष तसा कठीणच होता. नीट अ, लहानपणापासून डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण करताना जेवढा संघर्ष करावा लागला, ते पूर्ण झाल्यावर त्याच्या दुपटीने आनंद झालेला आहे. त्यामुळे आपण ठरवलं तर अ, प्रत्येक गोष्ट साकार होऊ शकते. प्रत्येक स्वप्न आपण बघितलं ते पूर्ण करू शकतो. त्याच्यासाठी फक्त जिद्द, मेहनत आणि चिकाटी अवश्य.
आपल्या सोबत आहे यां सरांची दुसरी मुलगी, जे I I I T मध्ये प्रवेश मिळवलेला आहे, अवंती. कसा आनंद होत आहे?
आनंद तर खूप आहे, कारण की या परीक्षेला समोरे जाताना आधीच सांगितलं जातं की जगातली सर्वात कठीण परीक्षा आहे. त्यामुळे आपण जिद्द आणि मेहनत करत राहायची. जे होईल, जे मिळेल ते आपल्या आ- आपण आपण जे डिझर्व करतो तेच आपल्याला मिळणार आहे. आपण अ, शेवटपर्यंत मेहनत करत राहायची. माझा संघर्ष हेच की अ, असं म्हणतात की मोठ्या गाव कोटा वगैरे जाऊन सगळं होते किंवा, पण मी अकोल्यात राहूनच माझं करत राहिली. मी माझे टी ट्युशन आणि जे आहे तेच फॉलो केलं आणि फक्त अभ्यासच करायची. अभ्यास क अ, शेवटपर्यंत जिद्दीने करत राहिली आणि होऊन गेलं.